सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह, मौजे रायवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. विशेष सहकार्य श्री संत सूरदास भजनी मंडळ रायवाडी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
अरे त्या सीमेवर आहेत म्हणून आपण त्यांचं नाव घेतो, त्यांना किंमत आहे. टाळी वाजवा. ते तिथं आहेत म्हणून आपण इथं आहेत. जाऊ द्या, आता जास्त बोलत नाही. किती किंमत आहे हे आमचे पंडित महाराज मृदंग वाजवलेत. किंमत सांगतोय, किती किंमत आहे बघा. मृदंगाची बायको मृदंगी, किंमत सांगावला विनोद नाही माझ्या. मृदंगाची बायको मृदंगी, त्याला जर म्हणलं थाप कुंकून टाका म्हणलं धुमाकून टाका, किंमत आहे हो. पीटी मास्तर म्हातारी हाय हॅट रे. आता पीटी मास्तराला किती किंमत आहे बघा. पीटी मास्तराची बायको पीटी मास्तरीन, त्याला जर म्हणलं सोर कसा धरावा म्हणल्या गुंडाळून ठेवावा, पण किंमत आहे हो. माईक वाले तुम्हाला झाले का? होईल होईल, दमदरा दमदरा, हळूहळू ढाळी ढाळी होईल होईल. किती किंमत आहे माईकवाल्याची बायको मायकीन, त्याला जर म्हणलं आवाज कसा सोडावा म्हणल्या मोकळा सोडावा, किंमत आहे हो. आता कैलास भाऊ तुम्हाला
झालंय झालंय.
हा झालेच म्हणून बोलायला. गायकाची बायको गायकी, त्याला जर म्हणलं ताई गायन कसं करावं म्हणल्या मंडपात जाऊन फाशी घ्यावी, किंमत आहे. कंडक्टरची बायको कंडक्टरीन, त्याला जर म्हणलं ताई तिकीट कसं काढावं म्हणल्या गाडी खाली पडावं, किंमत आहे. डॉक्टरची बायको डॉक्टरीन, त्याला जर म्हणलं ताई ताप आल्यास काय करावं म्हणलं हौदात उडी मारावं, किंमत आहे.
डॉक्टर
सरपंचाची बायको सरपंचीन, त्याला जर म्हणलं ताई करा सही लाव माया अंगठ्याला शाही, किंमत आहे.
सरपंच.
तुम्ही कुठं तरी ऐकले का पेताड्याची बायको पेताडी? कुठं तरी वाईटाला कोणीच किंमत देत नाही आणि चांगल्याच्या लोक पाया पडल्याशिवाय राहत नाही, पाया पडल्याशिवाय. म्हणून पवित्र तुळशीची माळ घाला, पवित्र अंतःकरणानं परमार्थ करा. तुम्हाला दुर्गा मातेची शपथ घेऊन सांगतो, आपला उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. उद्धार परमार्थ करणाऱ्या माणसाला फार किंमत आहे. घडली या सेवा, सेवेला फार महत्व आहे समर्थाची.
समर्थाची
आता समर्थ कुमार कुणाला म्हणावं? समर्थाचे घरी सकळ नाही तुटे कदा का.
संपदा असे
समर्थाच्या पंगती भोजने तळी द्यावळी एकच पक्वान समर्थ कुणाला म्हणावं?
एक पक्वान
दडा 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 तोडा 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 दडा माळा सुटला कडे काळा बापुडिया रे शिवनाम शीतळ मुखी.
शिवनाम शीतळ मुखी सेविपा कापडिया रे, नाम शीतळ मुखी सेविपा कापडिया.
असा समर्थ घडली या सेवा समर्थाची. तो कबऱ्या सांगतात म्हणा टाइम झाला.
आता माझ्या मनी धरावा निर्धार, आता माझ्या मनी धरावा निर्धार,
आता माझ्या मनी
आता माझ्या मनी धरावा निर्धार, आता माझ्या मनी धरावा निर्धार,
टाळी वाजवा, टाळी वाजवा. तुकोबरा सांगतात
म्हणा आता माझे मने धरावा निर्धार, आता माझे मने धरा. ना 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 ना
ना ना ना ना ना रे.
ना ना ना. टाळी वाजवा, टाळी टाळी, जरा जरा जरा.
तुकोबरा सांगतात म्हणा आता अरे एवढा मोठा
त्याची सेवा घडली. तू एक काम कर, आता माझे मने धरावा, आता कोठे धावी, मना एक करी, म्हणे मी जाईल, एक तत्व नाम दृढ धरी.
मना
मना सज्जना भक्त पंथीच जावे, तरी तशी हरी पावी जल सभावे, त्याने निंदे ते सर्व सोडवणे द्यावे, त्याने वांदे ते सर्व भावे. मनाजी पाटील देह गावीचा, विश्वास धरू नका त्याचा, घात करेल नेमाचा.
विश्वास पाडील फसी.
पाडील फसी आलो रायाचा जोशीन होरा ऐका दादा नो.
खरं सांगतो तुम्हाला, तुकोबाराय म्हणतात काय काय करतो या परी नायके. थोडं लक्षात ठेवा, माणूस काही आवरत पण मन आवरत आवरत नाही.
नाही.
थोडं लक्ष देऊन ऐका. माशी कुठे बसल? महिला मंडळ, माशी दुधावर बसल, ताकावर बसल, भाजीवर बसल, पाण्यावर, इस्तवावर, हा नाही, <laughs> इस्तवावर बसली की तत् धामम.
परम
तसं मन कुठेही जाईल, भलती असावे धावे सैराट. मन चंचल, मन कुठं जाईल काही सांगता येत नाही.
चप्पल
मन इकडे येत येत आणि इकडं आलं तर
परत मागा.
आता कोठे धावे मन,
टाळी टाळी टाळी
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन,
टाळी वाजवा, टाळी वाजवा.
आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे मन, आता कोठे धावे, आता कोठे धावे मन, तुमचे चरण देखिलिया, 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 तुमचे चरण देखिलिया. आता कोठे धावे भाग गेला तीन गेला, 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 भाग गेला तीन गेला.
वा.
आता कोठे धावे मना, रे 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 ना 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 ला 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 ला.
तुम्ही झोपा.
टाळी वाजवा.
अरे आता काळाचे तीन प्रकार, जास्त बोलत नाही.
तुकोबाराय सांगतात आता माझे मने धरावा निर्धार. आता तुम्ही हुशार माणसं टाइम घालीत सोडतो, माझ्याकडे बघा कसा असावा
आहेत बरं, नाही 5 मिनिट निर्धार राजा छत्रपती संभाजी महाराज.
सारखा. टाळी वाजवा. या देशासाठी या धर्मासाठी स्वतःचा देह बलिदान केला, धर्म सोडला सोडला, असा निर्धार असावा. टाळी वाजवा.
म्हणून आज तुम्ही आम्ही म्हणतो धर्मवीर संभाजी महाराज की.
जय. जास्त बोलायचं नाही, असा निर्धार. आता दुसरा निर्धार ऐका.
गंधमादन नावाचा वानर कुंभकर्ण कोण पकडला?
कुंभकर्णानं पकडला. कुंभकर्णानं
आता त्याचं नाव कुंभकर्ण, लांबी रुंदी 90 गाव आणि कुंभकर्ण त्याचं नाव. त्या कुंभकर्णाच्या मुठीत वानर बसलं. कुणाच्या
वानर
मुठीत बसलं? आता ते वानर इतकं सुगंध होतं, त्या वानराच्या शरीराचा कशाचा?
सुगंध याचा वानराच्या
कुंभकर्णाने हातात घेतलं. कुंभकर्ण म्हणला,
बाळा अरे
आमच्या लंकेत असलं एकही नाही, सगळी बिवडी. सप्ताह असला तरी ते म्हणते खाएंगे पिएंगे गाएंगे नचेंगे ऐश करेंगे और क्या झिग झिग झिगाट.
अरे आमच्या लंकेत असं तुझ्यासारखं एकही नाही, तुझ्या अंगाचा सुगंध येतोय बाळा, सांग कुणाचा?
तू खरं सांग. ते म्हणलं आ कुणाचा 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 कुणाचा?
रामाचा. ते म्हणलं रामाचा. एक काम कर, तू रावणाचा म्हण, तुला सोडतो.
काय करतो? ही जर पाळी आपल्यावर आली असती तर आपलं इलेक्शनातच बघा की इकडच्याच हाणायचं, तिकडच्याच हाणायचं, तिसऱ्याचं हाणायचं, चौथ्याच्या गाडीत बसायचं, पाचव्याला शिका मारायचा. इतक्या लबाड्या आपल्या इथं. आणि अशी अवस्था आल्यास कसं हो महाराज, इनो सोडून द्या.
त्याला सांगितलं अरे तू एक काम कर का बाळा, तू रावणाचा म्हण.
बोल.
ते म्हणला म्हणित होतो मी कलियुगातला असतो तो.
चल हात.
त्याच्या मुठीत बसल्या रे कुणाचा? ते रामाचा म्हणायचो.
रामाचा म्हटलं त्यानं मूठ दाबायची, वानर चिरकायचं. काय करायचं?
चिरकायचं, अंगातून रक्ताच्या धारा यायच्या. बाळा तू एक काम कर, कुणाचा? रामाचा.
कुणाचा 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 कुणाचा?
अरे एक काम कर, बघित रगत जाते, आता तू मरतोस, रावणाचा बन. त्यानं सांगितलं देह जाऊ पांडुरंगी निष्ठावंत भाव भक्ताचा सोधर.
अथवा
ते वानर रामाचा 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 बनाई गे मंदिर. हे र र र र र.
झोपा तुम्ही. ते रामाचा म्हणूनच मेला, पण रावणाचा मेला
म्हणून मेला नाही. असा निर्धार आता माझी मनी धरावा निर्धार चिंतनी अंतर. रात्र नकळे दिवस नकळे फायदा काय येते नाही.
सतत चिंतन,
झाली कोणाची निराश आले आयाच कास कृपे विशेषी दीन असो दुबळा असो गरीब असो भिकारी असो
उंच नीच काही भगवंत तिष्ठे भाव भक्ती देखो
नेले देखो ने या देखो ने या.
म्हणून जगद्गुरु तुकोबाराय शेवट सांगतात,
तुका म्हणे ते नाही तुझ्या परी, तुका म्हणे येते नाही तुझी परी.
टाळी टाळी. क्या बात है, टाळी टाळी.
न पडावे.
वा वा वा
चिंतनी अंतर न पडावे, न पडावे, न पडावे.
क्या बात है.
आ आ आ
वा वा वा.
म्हणून अंतर न पडावा.
चिंतनी अंतर न पडावा.
वाह, क्या बात है.
आनंद वाटला. 12 वाजत आले, पुढे एकादश लागल. <laughs> एक बार भजनाची टाळी वाजवा जरा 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 एक बार. कसं खरं सांगू का दिनकर भाऊ, इमानदारीनं आम्ही तुम्ही आमचा जितका आदर करताय तितका ह्या मंडळीचा आदर करीचा, नाही तर आम्हाला लई वंगळ सावू लागली. पलंगावर बसून काय म्हणतात तुकाराम महाराज, गांजावड म्हणतात. <laughs> काही करू नका, दोन गोष्टी ठेवा कीर्तन करायला, दोन गोष्टी ठेवा, वागणं निक्क आणि भजन पक्क. त्याचं वागणं निक्क असावं आणि भजन पक्का असावं. ऐका पुढे बोलतो, वागाय निक्का भजनात पक्का, तो देवाचा सक्का, देवाचा सक्का. याच्या पुढे ऐका, वागाय लुच्चा, लुच्चा कळाला ना, लुच्चा, वागाय लुच्चा भजनात कच्चा, तो यमाचा सक्का भाचा, सक्का भाचा. म्हणून आनंद वाटला. कोटी कोटी तुम्हाला धन्यवाद देतो महाराज. ऐका श्रोते मंडळी, तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद. एखादा शब्द येडावाकडा गेला असेल मला द्या, चांगला असेल ते घेऊन जा. पवित्र तुळशीची माळ गळ्यात घाला, गोमातेची सेवा करा, मायबापाची सेवा करा, धर्माचं रक्षण करा. महिला माझ्या आईसारखे आहात, तुमच्याही पाया पडतो. तुम्ही सासू सासऱ्याची सेवा करा बरं. काय हेच लय उलट आहे, ह्या खात्यात इथलं फोन करत्यात तिकडं, हॅलो मम्मी तू कशी आहेस, सासू झटका येऊन गेली पताही लागना. <laughs> तुमच्या पाया पडतो गडे, तुम्ही सासू सासऱ्याची इमानदारीने सेवा करा. तुमची भाऊजाई तुमच्या आईबापाचे पाय धुवून पेल्याशिवाय राहणार नाही, पाय धुवून पेल्याशिवाय राहणार नाही. आणि जाता जाता एक वाक्य बोलतो अर्जुन भाऊ, तुम्ही सगळेच आहेत, तुम्ही सगळे सहकार्य करणारे, तुम्ही हात तरुण, तुम्ही हात तरुण, तुम्हाला पाहून माझं मन आलं भरून, तुम्हाला पाहून माझं मन आलं भरून.
तरुण भरून भरून
हा सप्ताह वर्षा असा चांगला घ्या करून, हा सप्ताह वर्षाचा असा चांगला घ्या करून, नक्की तुम्हाला महाकाली माता आशीर्वाद देत्याल वरून, आशीर्वाद देत्याल.
करून
वा, हातभर करा, हातभर, हातभर, सरळ सरळ. त्याला डोसा, डोसा, हा हा, बॉम्ब पडला काय, हातभर चांगला दणका चालाय असा, सरळ सरळ हातभर, वर वर.
हा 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 हा.
बारखुमा.
रखुमाई
जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, ज्ञानेश्वर ज्ञानबाज माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानबाज माऊली. जय विठ्ठल
जय विठ्ठल जय जय
जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोले जय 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 वाकुले.
करा क्षमा अपराध महाराज,
क्षमा अपराध महाराज तुम्ही नाही उच्चारिला अधिकार मी. करा क्षमा अपराध महाराज तुम्ही तुका म्हणे बाया पैकी.
करा क्षमा अपराध
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही. ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव आ झाले समाधान तुमचे देखील चरण.
ज्ञानदेव तुकाराम.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे रायवाडी, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. विशेष सहकार्य श्री संत सूरदास भजनी मंडळ रायवाडी. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.